डहाणू तालुक्यातील घोलवड गावाची राज्यातील तिसऱ्या मधाचे गाव म्हणून निवड झाली आहे. या उपक्रमाअंतर्गत गावात मध संकलन केंद्र, प्रशिक्षण वर्ग आणि प्रयोगशाळा उभारणीसाठी जागेची अडचण निर्माण झाली होती. मात्र ग्रामपंचायतीच्या पाठपुराव्यानंतर जिल्हा परिषदेकडून मोडकळीस आलेल्या गुजराती शाळेचा निर्लेखन प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आता मधुक्रांती उपक्रमाला आवश्यक हक्काची जागा उपलब्ध होणार आहे. घोलवड गावात मध संकलन प्रक्रिया व प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी सरकारकडून 76 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून मध संकलन केंद्र, प्रशिक्षण केंद्र आणि प्रयोगशाळा या सुविधा निर्माण करण्याची योजना आहे. मात्र ग्रामपंचायतीकडे जागेचा अभाव असल्याने मोडकळीस आलेल्या जिल्हा परिषदेच्या गुजराती शाळेच्या जागेचा प्रस्ताव पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आला होता. अखेर या प्रस्तावास मंजुरी मिळाली असून या जागेचा उपयोग मधुक्रांती उपक्रमासाठी केला जाणार आहे. या संदर्भात नुकतीच जिल्हा परिषदेचे मुख्य व उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि डहाणू गट विकास अधिकारी यांनी घोलवड गावाला भेट दिली. त्यांनी उपक्रमाची माहिती घेतली आणि भविष्यातील योजनांचा आढावा घेतला. घोलवड गावाला 6 डिसेंबर 2023 ला मधाचे गाव म्हणून अधिकृत मान्यता मिळाली होती. तर 9 मार्च 2024 ला महाराष्ट्र खादी ग्राम उद्योग मंडळाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले होते. या उपक्रमामुळे शेती जोड व्यवसायाला चालना मिळून अल्पभूधारक आणि भूमिहीन नागरिकांना मधमाशी पालनाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यामुळे स्थानिक स्तरावर मध उत्पादन वाढवून आर्थिक विकास साधता येऊन पर्यटनाला प्रोत्साहन मिळेल व घोलवड मधासाठी ओळखले जाईल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. घोलवड मध उत्पादनासाठी राज्यभर प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. मधमाशी पालनामुळे पर्यावरणपूरक शेतीला चालना मिळेल. महिलांना व युवकांना प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होतील. तर मधुक्रांती उपक्रमाला चालना देण्यासाठी संकलन केंद्र, प्रशिक्षण केंद्र आणि प्रयोगशाळा असणे आवश्यक आहे. त्यासाठी जिल्हा परिषदेच्या गुजराती शाळेच्या इमारतीच्या जागेचा प्रस्ताव पाठवला होता. त्याला सकारात्मक प्रतिसाद लाभला आहे, असे घोलवड ग्रामपंचायतीचे sarpanch रवींद्र बुजड म्हणाले. News police reporter Madhav Tala, Dahanu.
Maharashtra Khadi Gramodyog मंडळाने जे घोलवड गावाची निवड केली त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून आभार व्यक्त करतो.
घोलवड महाराष्ट्राचं तिसरं गाव निवडण्यात आलं आणि palghar जिल्ह्यातलं पहिलं. सांगताना खूप आनंद होतो की आज palghar जिल्ह्यातलं पहिलं गाव निवडल्याबद्दल एक महाराष्ट्र खादी ग्रामोद्योग मंडळाने जो विश्वास टाकला आहे की मधाचं गाव हे तिसऱ्या नंबरचे निवडत असताना तेवढ्याच हिमतीने आणि जोमाने काम करण्याची गरज आज आमच्यासमोर आव्हान आहे. परंतु हे मधाचे गाव निवडत असताना मला केलेलं सहकार्य, ग्रामस्थांचे सहकार्य हे खूप मोठं लाभलेलं सहकार्य आहे. त्या माध्यमातूनच आम्ही एवढी मोठी उडी घेऊ शकलो. आज मधाचं गाव करत असताना मला एक आनंद होतो की सांगताना आनंद होतो की जे मधापासून मिळणारं उत्पन्न हे नक्कीच आमच्या आदिवासी बांधवांना, स्थानिक शेतकऱ्यांना एक मोलाचं हातभार लागेल आणि त्यांचं जीवनमान उंचवण्याचं काम करणार आहे. या संदर्भात सर्व या व्यवसायापासून अनेक आपल्याला बाय प्रोडक्ट करता येतील. मग त्या मेणापासून बनणाऱ्या अनेक वस्तू आहेत किंवा त्यांच्या दंशपासून मिळणारं थेरपी ह्यावरही काम करता येईल. खरोखरच हे मधाचं एक हे प्रोजेक्ट राबवत असताना आपल्याला त्यापासून मिळणारं उत्पन्न तर भेटणारच आहे, परंतु जे नैसर्गिक संवर्धन हेही खूप मोठं आहे आणि शेतीमध्ये वाढणारं उत्पादन हेही त्याच्या पाठीमागे प्रमुख कारण आहे. त्या योजनेच्या संदर्भातच आम्ही हा मोठा पाऊल उचललेला आहे की शेती दिवसेंदिवस हे क्षेत्र हे कमी होत चाललेलं आणि शेतीला जोडधंदा म्हणून हे मधाचं उत्पादन शेतकरी घेतील तर येत्या काळामध्ये त्यांना खूप फायदा आणि एक शेतीला जोडधंदा न बोलता प्रमुख व्यवसायाकडे आपण वळवता येईल शेतकरी आणि निश्चितच त्यांना शेतकऱ्यांना खूप फायदा होणार आहे.